आता तिकडे किती वाजले?
लाल किताबातील 10 तोडगे.
दुपारचे.
नंबर 1, घरातील स्त्रीने सकाळी उठल्या उठल्या एक तांब्या पाणी आपल्या घरासमोर शिंपडावे.
आणि तुझा माझा जसा सगळा रात्रीचे 11-12 वाजले.
याने घरात लक्ष्मी येण्याचे मार्ग मोकळे होतात.
झोपायची तयारी करतात. मजा मजा.
नंबर 2, घरात सुख शांती हवी असेल तर अमावस्येच्या दिवशी घर स्वच्छ करा.
तेच तर ना. अरे, माझा सीन बघ, इंस्टाग्रामवर आवाजच जात नाही, काय बोलणार आता.
घरात भंगार रद्दी काढून टाका आणि घरात कच्चे दूध थोडे शिंपडा आणि 5 अगरबत्ती लावा.
तेवढ्यात आणि बदलणार पण नाही रे, मी लाईक मोबाईल बाजूला ठेवतो, गेम करतोय, तर व्हॉट्सअपवर आवाज जात नाही.
मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा.
त्याच्यानंतर मोबाईल अरे मोबाईल चार्जिंग संपून आणि बाजूला वायर लावला तो चार्जिंग होतो.
व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नंबर 3, घरात महिन्यातून 1 ते 2 वेळा लोबान आणि गुगल जाळून घरात धूर पसरवा.
तेवढ्यात सॉकेट घेऊन आला. अबे आणि कधी कधी ना लावला ना, माझ्या समोर एक आकडा कमीच असतो.
याने घरातील रोगराई दूर होईल. हा उपाय कोणत्याही दिवशी केला तरी चालतो.
अबे असला चार्जर आहे माझा.
नंबर 4, जर तुमच्या घरात आग्नेय कोपऱ्यात पाण्याची टाकी असेल तर तुमच्या घरातील कर्ज व आजारपण कधीही संपत नाही.
अबे फोनचा चार्जिंग नसतो, घराला चार्ज करतो. अबे तिथे तो स्क्रीनशॉट मारता येत नाही माहिती आहे ना.
त्यासाठी तिथे एक लाल बल्ब लावा.
कधी कधी लॉक स्क्रीन असते ना आपली, चार्जिंग पाहिजे ना तर दोन आकडे चालतात, चार्जिंग 40, चार्जिंग 44 एका वेळेला.
नंबर 5, मीठ कधीही उघडे ठेवू नये. मित्रमैत्रिणी, व्हिडिओतील माहिती आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
एक एक दिवशी स्विच ऑफ झाला, स्विच ऑफ झाला, लाईक हँग झाला नाही, स्विच ऑफ झाला आणि मी सतत रिस्टार्ट झाला तो.
नंबर 6, घरात नेहमी भांडणे कटकटी असतील, घरातील वातावरण नेहमी अशांत असेल तर पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा एक दिवा लावा.
आणि मी ते पण सवय असते ना, बाजूला मोबाईल लॉक आहे ना, लॉक पॅटर्न तो मारला मी आणि त्याने उघडा पण.
त्यामध्ये 3 अख्खे काळे उडीद टाका.
त्याला कळालं पण नाही की मी फोनचा फिंगर पॅटर्न मारला आणि तेवढ्यात तो खुलून पण गेला मोबाईल.
असे 3 शनिवार करा. नंबर 7, अपघात किंवा आजारपण याची जर भीती वाटत असेल तर तांब्याच्या भांड्यात गूळ ठेवून हनुमानजींच्या मंदिरात ठेवल्यास भीती कमी होण्यास मदत होते.
भाई आता पूरा ये तो अपना रोज का काम हो गया, इसमें क्या चेक करना है. पण म्हणजे पुरा काय बोलतो, ब्लूटूथ झालाच नव्हता रे, असा एकदम वरनं हँग मारला तो तो रिस्टार्ट झाला आणि मारला तो आणि कुठे मध्येच मारला तो ओपन पण झाला.
आणि तिथे तिळाच्या तेलाचा दिवा लावून हनुमान चालिसाचे पठण करा. मोतीचूर लड्डूचा प्रसाद अर्पण करा.
नाही, आता नॉर्मल नाही होत ते, म्हणजे तो बूटअपचा आवाज नव्हता तेव्हा प्रॉपरली.
असे 4 मंगळवार उपाय करा. नंबर 8, बहीण भावामध्ये जर समस्या निर्माण झाली असेल तर 1.25 किलो गूळ जमिनीत दाबून टाका.
मग एकदा एकदा काय होतं, मोबाईल घेत होतो ना असं, अर्धे डोळे बंद होतात ना, तेव्हा बरोबर हात मारला की आवाज येतो हा वाला, तसं वाला केलं ना.
याने नात्यात गोडवा येईल. हा उपाय मंगळवार करायचा आहे. उपाय नंबर 9, तुमची मुले अभ्यास करत नाहीत, केला तर तो लक्षात राहत नाही,
नाही रे, कुठे आत्ता मला आत्ता कुठे जेव्हा मी पीओसी मेन्स देऊन आलो ना, तेव्हा पीओचा बेस्ट झाला.
तर 1.25 मीटर पिवळा कपडा घ्या, त्यामध्ये 2 किलो चणा डाळ बांधा आणि लक्ष्मीनारायण मंदिरात अर्पण करा.
कारण त्याच्यानंतर सर्टिफिकेशन बाकी नव्हतं, कोणतीच नव्हती. एवढे फॉर्म भरलेले पीओ नव्हते.
असे 5 गुरुवार संध्याकाळी उपाय करा.
आणि बघता बघता पीओचा 12 दिवसाचा रिझल्ट आला. मग आता परत पुढच्या इंटरव्ह्यूची
उपाय नंबर 10, कंबरदुखी किंवा मानदुखी होत असेल तर दोन्ही पायांच्या अंगठ्यांना काळा पांढरा धागा बांधा.
एक बाकी आहे ना, ॲग्रिकल्चर AIC, त्याचा रिझल्ट यायचा आहे. बाकी त्याचा परत इंटरव्ह्यू आहे.
मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
कळतंय पण होती ना.
धन्यवाद.
काय काय?